सुरेश भाऊ यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे आणि लगेचच आपण श्रीफळ वाढवणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शरद पवार गट या पक्षाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आपण आज या ठिकाणी ढालगाव पंचायत समिती गणातील श्रीफळ आपल्या नगरीचे दैवत साकडे सुलतान बादशाच्या चरणी श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाची सुरुवात होईल आणि या निवडणुकीला प्रारंभ होईल. सत्तावीस तारखेला अर्ज माघारीनंतर आपला प्रचार धूमधडाक्यामध्ये या ठिकाणी आपल्याला चालू करायचा आहे. या निमित्तानं आज आपण या ठिकाणी प्राथमिकता म्हणून ढालगाव पंचायत समिती गणातील श्रीफळ मान्यवरांच्या आणि नेत्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी तोडून या कार्याची सुरुवात आपल्याला करायची आहे. तरी सर्व आलेल्या विभागातून सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सदस्य, विकास सोसायटीचे चेअरमन, त्यांचे सर्व सन्माननीय संचालक वर्ग, त्याचबरोबर सामाजिक राजकीय कार्यकर्ते, नेतेगण मंडळी आणि जिल्हा परिषदचे उमेदवार, पंचायत समितीचे उमेदवार यांच्या सर्वांच्या उपस्थितीत, आपणा सर्व मतदार बंधू भगिनींच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ आपण या ठिकाणी करणार आहोत. तरी सर्व आलेल्या विभागातून सर्व सामाजिक राजकीय कार्यकर्ते, नेतेगण मंडळींनी साकडे सुलतान पिराच्या दर्ग्यामध्ये उपस्थित राहावे ही आपणाला पक्षश्रेष्ठीच्या वतीनं नम्र विनंती. एक युवक असं आमदार यांच्या नेतृत्वाखाली कवठेमहांकाळ जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले ढालगाव नगरीचे सुपुत्र आणि आमचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक जालिंदर बापू देसाई, कवठेमहांकाळ तालुक्याचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आदरणीय जयसिंग तात्या शेंडगे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले कुमारदाजी पाटील, जिल्हा परिषदचे माजी सदस्य भगवान वाघमारे, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ अफजलभाई फकीर, माजी उपसरपंच दिलीप देसाई, त्याचबरोबर या ठिकाणी ज्येष्ठ मान्यवर असलेले इलाईबाई तांबोळी, माजी सरपंच दिलावरबाई मनेर, निमतचे माजी सरपंच धम्मांना रुपनर, विकास सोसायटीचे माजी चेअरमन विलासराव रुपनर, घोरपडीचे सरपंच माजी भगवानराव सरगर, या ठिकाणी उपस्थित असलेले ग्रा ग्रा विकास सोसायटीचे माजी सदस्य सदाभाऊ घोदे, या ठिकाणी चोरोचीचे सामाजिक कार्यकर्ते गोरख यमगर, नंदकुमार कदम, सामाजिक कार्यकर्ते देवेंद्र धोकटे, भारत ढोबळे, त्याचबरोबर ढालगावचे माजी ग्रामपंचायत सदस्य रवींद्र साबळे, बालक वाघमारे, अमितराव उद्योगपती देसाई, त्याचबरोबर उपस्थित असलेले भिवाजी वाघमारे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माजी उपसरपंच बापूराव कुटाळे, या कार्यक्रमासाठी विभागातून आलेले सर्वच मान्यवर नेतेगण मंडळी, सर्वांची नावं या ठिकाणी घेता येणार नाहीत. पहिल्यांदा मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि आलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी या सर्वांचं, त्याचबरोबर या ठिकाणी असणारी मीडिया ही पत्रकार बंधू आणि प्रिंट असणारे पत्रकार बंधू या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी पहिल्यांदा या ठिकाणी स्वागत करतो. थोड्याच वेळामध्ये आपले सर्वांचे नेते आणि राष्ट्रवादीचे नेते जिल्हा बँकेचे सन्माननीय संचालक सुरेश भाऊ पाटील, त्याचबरोबर प्रदेशचे सरचिटणीस हयुम हयुमभाई सवनूरकर यांचंही या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. त्यांच्या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण श्री श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहे. ढालगाव जिल्हा परिषद गटासाठी आपल्या दुधीबेव गावचे सुपुत्र विकासभाऊ हाके यांची उमेदवारी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं दिलेले आहे आणि ढालगाव पंचायत समिती गणासाठी रविकुमार सुब्राव गागरे यांची उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. या उमेदवारीचा प्रचाराचा शुभारंभ ढालगाव गणातून पंचायत समिती गणातून आपण करत आहोत. आपण या ठिकाणी उपस्थित आहात. या ठिकाणी ढालगाव नगरीचे सरपंच संयोजक म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले लोकनियुक्त सरपंच संजय गागरे पाटील, त्याचबरोबर विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन गजबारबाई तांबोळी हे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचंही या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक स्वागत.
हॅलो हॅलो आताच या दिवशी रविवारी शुभ मुहूर्तावर आपणा सर्वांचे नेते, राष्ट्रवादीचे नेते आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सन्माननीय संचालक लोकनेते स्वर्गीय आर आर आबांचे बंधू आदरणीय सुरेश भाऊ पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या ढालगाव पंचायत समिती गणाचा श्रीफळ वाढवून या ठिकाणी या प्रचाराची सुरुवात या ठिकाणी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय राष्ट्रवादीचे नेते जयसिंग तात्या शेंडगे, पंचायत समितीचे माजी सभापती जालिंदर बापू कुमारदाजी, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संजय पाटील, त्याचबरोबर आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे राष्ट्रवादीचे सरचिटणीस आयुम सावनूरकर बाई आणि या ठिकाणी उपस्थित असलेले मगाशी सर्वांची नावं मी घेतलेली आहेत. चुकून एखाद्याचं राहिलं असेल तर दिलगिरी व्यक्त करून वेळ न घालवता मला सूचना आहे की आपण आपलं मत या ठिकाणी मांडावं. थोडक्यात आता मी बोलल्यानंतर तुम्ही बोलायचं आहे.
ढालगावातले जे प्रमुख होते, आधी कुमार दाजी बोलते, त्यानंतर बापू बोलते, आधी ह्यांना बोलते ना, हे बोलले की मग हा हा जाऊ आधी बापू बोलते.
हॅलो, आज आपल्याला आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार रोहितदादा या ठिकाणी येणार होते, परंतु दुसरीकडे त्यांना तांत्रिक अडचणीमुळे जावं लागल्यामुळे ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले नाही. परंतु पक्षाची भूमिका आदरणीय दादानी या ठिकाणी सुरेश भाऊनी अतिशय प्रकटपणाने या ठिकाणी उभी करण्याचा प्रयत्न केला. खरं बघितलं तर प्रदीर्घ काळानंतर ही होऊ घातलेली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक साधारणतः नऊ वर्षानंतर आपल्याला या निवडणुकीला सामोरं जात असताना आज या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये आठ पंचायत समिती आणि चार जिल्हा परिषदला आपल्याला सामोरं जायचं आहे आणि येणाऱ्या पाच तारखेला आपल्याला या मतदानासाठी सज्ज व्हायचं आहे. खरं बघितलं तर एक लंगरपेठ मध्ये आमची मीटिंग झालेली होती आणि त्या मीटिंग मध्ये आदरणीय सुरेश भाऊंच्या समोर तालुक्यातील सर्वच लहान मोठ्या कार्यकर्त्यांनी एक आदरणीय भाऊंना एक विनंती केलेली होती की भाऊ काही जरी झालं तर तुम्ही कोणाशीही तडजोड न करता तालुक्यामध्ये आपल्याला स्वतःला राष्ट्रवादीला एवढे मोठे लोकनेते स्वर्गीय आर आर आबांच्या पासून आपला वारसा असलेला आणि आज वहिनी साहेबांच्या माध्यमातून एवढी मोठी कामं या ठिकाणी झाली, त्यानंतर रोहितदादा आले आणि या सर्व सर्व करत असताना या तालुक्यावर अखंड आपण सगळ्यांनी म्हणजे स्वतः सुरेश भाऊनी या तालुक्याची नीटनेटकी घडण ठेवण्याचं काम केलं. तर या ठिकाणी आपण कोणाची न ही ठेवता तुमच्या बारक्या मोठ्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी तुम्हाला स्वतंत्रपणे लढावं लागेल ही भूमिका सगळ्याच कार्यकर्त्यांनी लहान मोठ्या ठणकावून भाऊंच्या पुढे मांडली आणि भाऊनी विचार करून रोहितदादांना प्रही करून सांगून की आपल्याला काही जरी झालं तर या खिचडीमध्ये कुठेही न अडकता आपल्या कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे, कार्यकर्त्याचं कार्यकर्त्याला पद दिलं पाहिजे म्हणून जी भूमिका घेतली आणि त्या भूमिकेमुळे आदरणीय रोहितदादांनी स्वतंत्र भूमिका या ठिकाणी घेऊन पक्षाची माझ्या काय असेल ती ताकद मी स्वतःच पणाला लावणार आणि म्हणून आठ पंचायत समितीसाठी आणि चार जिल्हा परिषदेसाठी आपले स्वतंत्र उमेदवार उभा करण्याचं काम आदरणीय रोहितदादांनी आणि सुरेश भाऊंनी या ठिकाणी केलेलं आहे. तर या याच्यामध्ये आपल्याला रोहितदादांना ताकद देण्यासाठी आणि वर प्रदेश प्रदेश काँग्रेस कमिटीला दाखवण्यासाठी, पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, रोहितदादांचे हात बळकट करण्यासाठी आणि आदरणीय आबांची मान आपल्याला जरी हयात नसले तर ते नाव आपल्याला ते जीवन ठेवण्यासाठी एक मुखानं आपण सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम करून या ठिकाणी ढालगाव जिल्हा परिषद गटातील असणारे अधिकृत उमेदवार, जिल्हा परिषदचे अधिकृत उमेदवार विकासभाऊ हाके आणि ढालगाव पंचायत समिती गणातील पंचायत समितीचे उमेदवार रविकुमार गागरे, त्याचबरोबर नागज पंचायत समिती गणातील वामन कदम या दोन पंचायत समिती आणि एक जिल्हा परिषदची उमेदवारी आपल्याला निवडून द्यायची आहे. आणि हे निवडून देत असताना आपल्याला शरद पवार साहेबांच्या गटाचं जे चिन्ह आहे की या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस हा आपल्याला घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं आहे. आपण सर्वांनी बघितलेलं आहे, आबासाहेबांचा थोडा वेळ आपल्याला मिळाला. पाच सात वर्षामध्ये आबांनी या ठिकाणी दळणवळणाची सोय असेल, टेंभूच्या पाण्याची हे असेल, कोणतंही पाण्याचं नियोजन नसताना या ठिकाणी स्वतः आबांनी दोन हजार अकरा बारा साली ज्या वेळेला सह्याद्री अतिथीगृहावर जलसंपदा मंत्री रामराजे निंबाळकर साहेबांच्या समोर या विभागाला पाणी मिळालं पाहिजे म्हणून टेंभूच्या आकृतीबंध नकाशामध्ये घेण्याचं काम स्वर्गीय आबांनी केलं आणि त्यानंतर आज आपल्याला थोडा का होईना पण त्याचा चांगला लाभ ते आपल्या शेतकऱ्याला झालेला आहे, ते आपण बघतोय. एक अतिशय विकासात्मक कामाचा नेतृत्व आपल्यातून निघून गेलं. या ठिकाणी ढालगाव विभागातून स्वर्गीय चंद्रकांत हाके बापू यांचं सुद्धा काम मोलाचं होतं. आबांच्या पाठीमागं लागून माझ्या दुष्काळी भागातील माणसाला न्याय मिळाला पाहिजे, दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना माझ्या पाणी मिळालं पाहिजे आणि माझ्या ग्रामीण भागातील शेवटच्या टोकाला असलेल्या या माणसाला न्याय मिळाला पाहिजे आणि आबासाहेब तुम्हीच देऊ शकता असं सांगून आबांना या ठिकाणी देण्याचं काम बापूंनी मार्गी लावलं. अनेक आरोग्याच्या सुविधा असतील, आबासाहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी उभा केली आणि आपल्याला या ठिकाणी ग्रामीण भागाला न्याय देण्याचं काम केलं. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपल्याला ही दोन खंबीर माणसं या ठिकाणी दिलेले आहेत पक्षानं, त्यांना निवडून देण्याची जबाबदारी तुमची आणि माझी राहणार आहे. प्रत्येक कार्यकर्त्यानं रात्रीचा दिवस करून आपण या ठिकाणी कामाला लागलं पाहिजे. हा दिवस अगदी थोडे आहेत आणि या थोड्या दिवसामध्ये आपलं चिन्ह प्रत्येकाच्या घरामध्ये गेलं पाहिजे. विशेषतः युवकांनी या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात सहकार्य करायची गरज आहे. युवकांनी प्रयत्न करायला पाहिजेत, युवकांनी प्रत्येकाच्या दारापर्यंत गेलं पाहिजे आणि आपलं चिन्ह आणि आपलं उमेदवार आपल्या नेत्याने दिलेल्या उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करा अशी भूमिका सगळ्यांनी घेतली पाहिजे. एवढंच जाता जाता मला सांगायचं आहे की रोहितदादांची, आबांची, आमदार वहिनी साहेबांची, सुरेश भाऊंची जर मान खरोखर आपल्याला जर उंचावायची असेल तर आपल्याला जिल्ह्यात एक नंबरचं ढालगाव गटातून हे तीन माणसं आपल्याला प्रचंड बहुमतानं विजयी झालेली पाहिजेत आणि दिसतील ही अपेक्षा आपण मनामध्ये सर्वांनी धरायची आहे. आणि विरोधकांना सुद्धा कळलं पाहिजे की ढालगाव गट म्हणजे आर आर आबांचा गट, ढालगाव गट म्हणजे रोहितदादांचा गट, ढालगाव गट म्हणजे सुरेश भाऊंचा गट, ही प्रत्येकाला विरोधकांना सुद्धा हिची जाणीव झाली पाहिजे. आणि त्यानंतर आपण हक्कानं आमदार साहेबांच्याकडून राहिलेली उर्वरित कामं असतील विकासाची, मग ते सगळ्या प्रकारचे कोणत्याही प्रकारचे असो, वैयक्तिक कामं असो, ते सगळे आपण करून घेण्याच्या फायद्यामध्ये पुढे असो, आपल्याला ते निश्चितपणाने देतील. आपलं घर वाटणारं, आपलं नेतृत्व वाटणारं असं असणारं अंजनीचं घर यांच्या पाठीशी आपण ठामपणानं उभं राहावं एवढीच मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी उपस्थित राहिला विभागातून आलेले सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व चेअरमन, त्यांचे संचालक, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, त्याचबरोबर सामाजिक राजकीय कार्यकर्ते, नेतेगण मंडळी, वडीलधारी मंडळी, सर्व मीडिया, सर्व या सर्वांचं मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि आभारही मानतो. आणि आलेल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा आभार मानून राष्ट्रवादीच्या चिन्हाला म्हणजे तुतारी वाजवणाऱ्या माणसाला प्रचंड बहुमतानं विजयी करा एवढंच सांगतो. जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र, जय.